नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. आता प्रियाला अर्जुन सायलीचा प्लॅन समजतो. ती लगेच महिपत आणि नागराजला जाऊन सांगते की तुम्हाला जो कोणी ब्लॅकमेल करत आहे ना, त्यामागे सायली आणि अर्जुनचा हात आहे. त्या दिवशी तो फोन सुद्धा अर्जुननेच केला होता आणि जंगलामध्ये तिथे बाबूचा फोटो सुद्धा सायली अर्जुननेच लावला होता. त्याचमुळे आता पुढे अर्जुनने कोणताही प्लॅन करू नये म्हणून महिपतचे गुंड त्याला किडनॅप करतात. पण मात्र वेळेतच तिथे सायली पोहोचते आणि ते अर्जुनला वाचवते. तर इकडे महिपत फोन करून त्याच्या गुंडांना सांगतो की तो गोदाम पेटवून द्या. पण मात्र त्या अगोदरच तिथे आता त्यांना वाचवण्यासाठी चैतन्य सुद्धा असतो आणि अर्जुन सायलीला तो तिथून घेऊन जातो. तर गोदामाला आग लागलेली असते, म्हणूनच आता महिपतला असं वाटतं की सायली अर्जुन तिथे संपले आहेत. पण मात्र रात्री त्याला पुन्हा फोन येतो आणि त्याला जंगलात बोलावण्यात येतं. जंगलात आल्यानंतर त्याला दिसतं की समोर प्रतिमा उभी आहे. प्रतिमाला बघताच महिपत रागाने बंदूक रोखतो आणि 20 वर्षानंतर का होईना तू माझ्या हातूनच मरशील असं प्रतिमेच्या हातातही जळतं लाकूड असतं आणि ती म्हणते की सैताना, आज मी तुला सोडणार नाही. तुझ्यामुळे आमचं कुटुंब उद्ध्वस्त झालं. माझी तन्वी 20 वर्ष आमच्यापासून लांब राहिली. तर लवकरच पुढील भागात आपल्याला हा पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, महिपतचं सत्य सगळ्यांसमोर आलेलं आहे. तर बघूया आता काय होतंय पुढे.